नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील फुलेनगर येथील मुंजाबा चौक परिसरात दोन गटात झालेल्या गोळीबार घटनेतला तसेच गोळीबार करून फरार झालेला आरोपी ऋषिकेश उर्फ बाबा गणेश परसे, वय 22, राहणार कुमावत नगर, पंचवटी यास गोपनीय माहितीवरून पंचवटी गुन्हे शाखेच्या पोलीस अंमलदारांनी मुंबई नाका परिसरातून जेरबंद केले. सदरची कामगिरी पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट, पोलीस उपनिरीक्षक कैलास जाधव, पोलीस हवालदार श्री शिंदे, महेश नांदुर्डीकर, श्री काळे, संतोष पवार, श्री लोणारे, श्री गायकवाड, अंकुश काळे, श्री परदेशी, श्री बहीकर, श्री वायकंडे, श्री चितळकर, श्री पवार, श्री देशमुख, श्री भोईर आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.